न्यूज कट्टा चॅनेलच्या माध्यमातून भूस्खलन या गंभीर विषयावर प्रकाशझोत टाकणारी बातमी प्रसिद्ध होताच इंगळीतील शासकीय अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत आणि आंदोलकांबरोबर सर्व कामांची पाहणी करण्यात आली आहे. यावेळी लवकरात लवकर कामं सुरू करण्याचं आश्वासन अधिकाऱ्यांनी दिलंय. इंगळीतील सहा मोठ्या विहिरींपैकी एका विहिरीजवळ पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या भूस्खलनामुळे गावातील आठ पानटपऱ्या आणि मुख्य रस्ता विहिरीत कोसळल्यानं निर्माण झालेला प्रश्न आता अधिकच गंभीर बनलाय. या घटनेनंतर काही दिवसांनी पुन्हा भिंतीचा काही भाग कोसळून स्थानिक नागरिकांच्या घराचंही नुकसान झालंय. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि स्थानिक नागरिक जलजीवन मिशन अंतर्गत सुरू असलेल्या कामाच्या पाईपलाईन लिकेजला जबाबदार धरतायत. या घटनेमुळे इंगळी आणि हुपरी गावादरम्यानची वाहतूक व्यवस्था पूर्णपणे विस्कळीत झाली आहे. जिल्हाधिकाऱ्यांपासून अनेक शासकीय अधिकाऱ्यांनी घटनास्थळी भेट घेऊन पाहणी केली आहे. प्रसारमाध्यमांच्या बातम्यांमुळं आणि शिवसेना संघटनेच्या आंदोलनामुळं काही अधिकाऱ्यांनी शिवसेना शहर प्रमुख केशव नारायण पाटील यांची भेट घेऊन आंदोलकांच्या मागण्यांची पडताळणी केली आहे. तसंच लवकरात लवकर काम सुरू करण्याचं आश्वासनही दिलंय. या कामात दिरंगाई करणाऱ्या कंत्राटदार किशोर जामदार यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करण्याची मागणीही शिवसेना आणि नागरिकांकडून करण्यात येते आहे. यामुळे प्रशासन या गंभीर समस्येवर कधी तोडगा काढणार आणि नागरिकांना दिलासा कधी मिळणार हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.